खर तर मनुवादी लोक भारतीय सर्वसामान्य लोकांना व महिलांना मतदार म्हणून अधिकार देण्यास तयार नव्हते, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून सर्वसामान्यांना मतदार म्हणून अधिकार मिळवून दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, पहिले राजा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, तो आता सर्वसामान्याच्या मताने मतपेटीतून घेईल. परंतु आता आले आहेत EVM machine. या EVM मशीनने तर लोकशाहीचा घात केला आहे. खर तर भारताने चंद्रावर पाठविलेल्या चंद्रयान 3ला टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून त्यातील बदल, त्याची दिशा रिमोटच्या साहाय्याने जमिनीवरून इस्रोच्या श्रीहरिकोटातून नियंत्रित केली, तर EVM सारख्या त्या मशीनमध्ये फेरबदल केला पण जाऊ शकतो. हा प्रश्न आपणास निर्माण झाल्यास आपण संविधानप्रेमी व जागरूक नागरिक आहात, नाही तर मनुवादी व्यवस्थेला बळी पडलेले गुलाम. खरं तर मला म्हणावेसे वाटते की EVM के कारण संविधान और देश खतरे में है, संविधान और देश खतरे में है. कांशीरामजीचं वाक्य आहे, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. खरं तर माझ्या वडिलांनी कांशीरामजी बरोबर काम केलं आहे. आज तेच होतंय, वोट आमचे पण राज्य कोणाचे, याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा.